गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक इंटरेस्टिंग आणि छान घटक पाहणार आहोत. तुम्हाला या संपूर्ण घटकामध्ये नवीन शिकायला मिळणार आहे आणि तुमच्या बुद्धीलाही चालना मिळेल. आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील माहिती आकलन हा घटक पाहत आहोत. माहिती आकलन म्हणजे काय? तुमच्या समोर जी माहिती दिलेली आहे ती तुम्ही समजून घ्यायची आणि त्यातनं अर्थबोध करून प्रश्नांचे उत्तर द्यायचे. <clears throat> Interesting घटक आहे, <clears throat> मजा येईल तुम्हाला. आज आपण या घटकाचा भाग पहिला पाहत आहोत. सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे, अगदी प्रज्ञा शोध लहान वर्गांपासून टीईटी पर्यंतच्या सगळ्या परीक्षांना. ठीक आहे, तलाठी असेल, कुठल्याही पोलीस भरती सहित सगळ्या प्रश्नांना सुरुवात करू. तुमच्या समोर प्रश्न दिलेला आहे, साखर भात. साखर भात या शब्दापासून कोणता शब्द तयार होत नाही? ओके, कोणता शब्द तयार होत नाही? उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ठीक आहे, बघा तुम्ही आता प्रश्न सोडवायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण सुरुवात करू. मी हे शब्द इथं परत लिहितो आता, सा भा र. आपण सोडवणार कसे आहोत ते बघू. भारत, ठीक आहे, सारखा. याला सोडवायची एक वेगळी पद्धत तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तुम्ही एका कागदावर हे शब्द लिहून घ्यायचे आणि त्याच्यानंतर, ठीक आहे, जो शब्द असेल तो कट करत चालायचा. माझा शब्द लक्षात घ्या, जो शब्द वरती असेल तो खाली कट करायचा. ओके, <clears throat> आपण सोडून बघू. बघा आता साखर शब्द वरती आहे, हो, मग भलाखाना भा आहे, यस, कट केला, र आहे, म्हणजे हे तिन्ही शब्द तयार होतात, बरोबर. अशा पद्धतीने गेलं तर लवकर सुटेल. भारत, भा आहे, र आहे, त आहे, ठीक आहे. पुढे साख, सा आहे, आहे, ख आहे, र आहे. आता राहिला एवढा, याच्यामध्ये काय आहे बघा बरं. सलाखाना सा आहे, हो आहे, र आहे, ख आहे का? ख आहे, पण खा आहे का? खा, खा शब्द नाही. ठीक आहे, म्हणजे खा नाही, मग हा शब्द पूर्ण होत नाही. सारखा, ह्याला आपण काय म्हणतो? काट मारायचा. आपण जसा काटाकाटीचा भागाकार करतो तसा ह्याला काट मारून जर सोडवला तर प्रश्न चुकत नाही. हा प्रश्न अजिबात चुकणार नाही. ह्याच्यानंतर नाही असणारे शब्द आपण असेच सोडवणार आहोत. या पूर्ण घटकामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे आपल्याला प्रश्न घ्यायचे आहेत, बरोबर. <clears throat> प्रश्नात तुम्हाला इंटरेस्ट निर्माण होईल. म्हणजे हा जो साख सारखा शब्द आहे हा तयार होत नाही, याचा अर्थ ऑप्शन नंबर तीन हे आपलं उत्तर आहे. काय आहे? ऑप्शन नंबर तीन हे आपलं उत्तर आहे. आले लक्षात? चला पुढचा प्रश्न घेऊ.
आपल्या समोर प्रश्न लिहिलेला आहे, देवाण घेवाण या हा जो शब्द आहे देवाण घेवाण या शब्दात, ठीक आहे, किंवा अक्षरात किती अक्षरे पुन्हा पुन्हा आली आहेत. हा जो शब्द दिलाय देवाण घेवाण, तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, हा चला व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा, नाहीतर आपण सुरू करू. हम्म बघा बरं किती अक्षरं पुन्हा पुन्हा आलीत. काय करणार आहोत आपण, खाली लिहून घेणार आहोत देवाण घेवाण. तुम्हाला पेपरमध्ये कच्चं काम करायला जागा असते तिथं लिहून घ्यायचे. परत परत आलेला शब्द कोणता आहे बघा आता ह्याच्यामध्ये परत परत कोणता अक्षर आलेला आहे, व आलंय, यस आलंय, इथंही व आहे आणि न आलाय आहे, म्हणजे दोन अक्षर आलीत. आता काय प्रश्न होता नीट बघा, किती अक्षरे पुन्हा पुन्हा आली. अक्षरे किती वेळा आली असा प्रश्न नाही, अक्षर किती वेळा आली हे जर विचारलं असतं ना तर वेगळं उत्तर आलं असतं. दोन अक्षर किती वेळा आली, दोन दोन वेळा आली, बरोबर. पण इथं दोनच अक्षर आली परत पुन्हा पुन्हा फक्त, म्हणजे आपला पर्याय आहे ऑप्शन नंबर तीन. आलंय लक्षात काय होतंय, ऑप्शन नंबर तीन हा पर्याय. प्रश्नामध्ये काय आलंय ते वाचायचे. देवाणघेवाण या अक्षरात किंवा या शब्दात, ठीक आहे, या शब्दात किती अक्षरे पुन्हा पुन्हा आली आहेत, दोन अक्षर दोनदा आलीत. ठीक आहे, आले लक्षात. चला पुढचा प्रश्न बघू. तुमच्या समोर तिसरा प्रश्न आहे, तो वाचायचा आहे, त्याचं उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा. अहमदनगर या शब्दापासून कोणता शब्द तयार होत नाही? ठीक आहे, कोणता शब्द तयार होत नाही. आपण काय करणार आहोत, चारही शब्द आपण लिहून घेणार आहोत. मदन, आणि त्याला कट करून आपण तो शोधणार आहोत. मगर, मदत आणि नगर. ठीक आहे, चार शब्द तुमच्या समोर आहेत. आपण पुन्हा त्याला कट करू आणि उत्तर काढू. चला, मदन होतो का, म आहे, द आहे आणि न आहे, हा इथे आहे म द न. ठीक आहे, मागे पुढे असला तरी काय हरकत नाही. म आहे, ग आहे आणि र आहे, म्हणजे हे दोन शब्द तयार होतात म्हणून आपण ते कट केले. ओके, पुढे मदत, मग आता म आहे, द आहे, पण त आहे का, नाहीये. आपलं उत्तर इथं असू शकतो. ठीक आहे, आणि नगर तर आहेच, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर मदत. मदत शब्द कुठे आहे बघा, यस, ऑप्शन नंबर तीन ला हा शब्द आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. काय केलं आपण, तो शब्द पर्यायाकडून गेला. आता आपण उलट जात आहोत, सरळ पद्धत नाही वापरायची, उलट पद्धत वापरायची. पर्याय घ्यायचे, कट करायचे, जो राहिला ते उत्तर. ओके, चला तुमच्या समोर प्रश्न आहे, वाचा. स्वच्छतागृह या शब्दात किती जोडाक्षरे आली आहेत? ओके, वाचलाय. स्वच्छतागृह या शब्दात किती जोडाक्षरे आली आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढण्यासाठी व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ठीक आहे, इथं तुम्हाला पर्याय दिलेला आहे. ओके, नसेल तर मी सोडवतो आता. बघा, स्वच्छतामध्ये जे जोडाक्षर आलेत आपण त्याला काय करणार आहोत? आळ करणार आहोत. स्व, स्व हा शब्द जोडाक्षर आहे. छ हा शब्द जोडाक्षर आहे. नंतर गुरु आहे का हा प्रश्न आहे, कारण इथं पर्याय दिलेला आहे. हे दोन आहेत हे तर ठरलं. महत्वाची बाब सांगतो, गुरु हा शब्द जोडाक्षर नाही. कसे ते पण सांगतो. क्रू, क्रू, गुरु, त्याच्यानंतर अजून काय असेल, अशा प्रकारचे जे शब्द आहेत ज्यांना खालून रफार आहे असे शब्द जोडाक्षर नाहीत. ठीक आहे, हे जोडाक्षर नाहीत. आणि हा नियम जर पाळला तर गृहामध्ये हा शब्द आहे जोडाक्षर नाही, हा आहे, हा आहे, मग दोनच शब्द आहेत का? हो. ऑप्शन नंबर एक ह्या त्याचा पर्याय आहे. आलं लक्षात? ऑप्शन नंबर एक हा पर्याय. चला पुढचा प्रश्न बघू. बघा आपल्या समोर प्रश्न आहे पुढचा, समरवीर या शब्दापासून कोणता शब्द तयार होत नाही? शब्द तयार होत नाही हे आपल्याला शोधायचे. आधी मला सांगा, समर याचा अर्थ तुम्हाला माहित आहे का? समर, समर म्हणजे काय याचा अर्थ कमेंट मध्ये टाकायचा आहे. समर म्हणजे काय? युद्ध. ठीक आहे, युद्धातील वीर जो रणांगणावर असतो, रणांगण, युद्धभूमी, लढण्याचं ठिकाण, ठीक आहे, समर. हम्म मग आता समरवीर या शब्दापासून कोणता शब्द तयार होत नाही? आता आपण इकडे सोडून बघू बघू. ठीक आहे, रवी आहे का? र शब्द आहे, हो. वी आहे का? हो आहे. म्हणजे दोन्ही शब्द तयार झाले. पुढे र स, र आहे, स आहे. त्याच्यानंतर वीर यस आहे, पण म आहे का? हो. सु आहे का? नाही. र आहे पण हा शब्द नाही. म्हणजे ऑप्शन नंबर दोन मधला हा पूर्ण शब्द तयार होत नाही. याच्यामुळे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन. ओके, पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ. चला आपल्या समोर पुढचा प्रश्न आहे, ज्ञानेश्वर या शब्दात किती जोडाक्षरे आली आहेत? ज्ञानेश्वर या शब्दामध्ये किती जोडाक्षरे आलेली आहेत? आता मला सांगा, जोडाक्षरे आणि जोड शब्द यात फरक आहे का? जोडाक्षर आणि जोड शब्द, हो फरक आहे. मी तुम्हाला जोड शब्द लिहून दाखवतो. आपण त्याच्यावरती घटक केलेला आहे भाकर भाजी, हा दोन शब्दांना जोडून एकत्रित झालेला तिसरा शब्द आहे, बरोबर आहे.
अजून सागर मोती, सागर मोती हे काय आहेत? हे जोड शब्द आहेत. काय आहेत? हे जोड शब्द आहेत, कारण हे जोडून झालेत. आणि जोड अक्षर काय <clears throat> यांचा जो पर्याय हे तुमच्या लक्षात आलं. जोड अक्षर कशाला म्हणतात आपण ते बघू. आता हा जो ज्ञान आहे ना, इथलं एकदा हे इरेज करतो. हा जो ज्ञानेश्वर आहे, ज्ञानेश्वर हा ज्ञा ह्याच्यामध्ये आपण याचं लक्षात घेतोय. ज्ञ आणि श्व हे जोडाक्षर आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण न्य जोडाक्षर आहे का? हो आहे. कसं आहे? न्य हे कशापासून तयार झालेले ते मला तुम्ही सांगायचे. व्हिडिओ पॉज करा आणि न्य कशापासून झाले सांगा. बघा आपल्या समोर आपण त्याची फोड लिहिलेली आहे. ज्ञानेश्वरचा मधला ज्ञ आहे ना, हा चार अक्षरांपासून तयार झाला आहे. त्याच्यामध्ये पहिलं अक्षर आहे द, न, य आणि अ. तुम्हाला परीक्षेला हे विचारलं जाईल की ज्ञानेश्वर हा शब्द किती अक्षरांपासून तयार झाला, तर तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे. द, न, य आणि य. हा जो य आहे, अ आहे ना, हा स्वर आहे. हा स्वर याला जोडला गेलाय आणि याच्यापासून झाला ज्ञा. मग डी एन वाय आपण इंग्लिश म्हणून काय म्हणतो? डी एन वाय ए, ते ज्ञा, ज्ञानेश्वर. आलं लक्षात? मग याच्यामध्ये किती जोडाक्षर आहेत? दोन. किती जोडाक्षर आलेले आहेत? दोन. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात ज्ञानेश्वर मध्ये ज्ञ हे जोडाक्षर होतं. आता आणखी एक शब्द असा सांगतो ज्याच्यामध्ये तुम्ही मला सांगायचे की हे जोडाक्षर आहे का. बघा तुमच्या समोर शब्द लिहिलेला आहे क्षत्रिय. ह्याच्यात जोडाक्षर किती आहेत? किती जोडाक्षर आहेत सांगा? दोन जोडाक्षर आहेत. हा जो क्ष आहे तो आणि हा जो त आहे तो, हा त आहे तो काय आहे? त अधिक र अधिक य, बरोबर आहे? हा त्रय आहे का? बघा बरं सांगा, य शब्द किंवा त्र शब्द कशापासून तयार झाला ते तुम्ही मला व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये व्हिडिओ पॉज करून किंवा कमेंटमध्ये टाकायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर क्ष शब्द कितीपासून तयार झाला? क्ष, क्ष हा शब्द किती अक्षरांपासून? क श य. ओके, क्ष हा शब्द क श षटकोनाचा आणि अ याच्यापासून तयार झालेला क्ष आहे क्ष. म्हणजे क्षत्रियाचा जो क्ष आहे हा तीन अक्षरापासून तयार झाला. हा त्र आहे तर य. ओके, मग आता हे सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की जोडाक्षर आपल्याला ओळखता आली पाहिजेत. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तुमच्या समोर आता प्रश्न आहे, प्रश्न नीट वाचायचा आहे. याच्यामध्ये लोकन्यायालय या शब्दातील उजवीकडून चौथ्या अक्षराच्या शेजारील अक्षर कोणते? उजवीकडून चौथ्या अक्षराच्या शेजारील अक्षर कोणते? इथं तुम्हाला टीप देतोय, दोन दोन पर्याय निवडा. ठीक आहे, आता तुम्ही याच्यात दोन पर्याय निवडायचे आहेत. ओके, म्हणजे दोन पर्याय तुम्हाला जर तुम्ही सहावीच्या प्रश्नपत्रिका असतील तुमच्याकडं मंथन प्रज्ञाशोध सारख्या, त्याच्यामध्ये दोन दोन पर्याय निवडायला परवानगी असते. ठीक आहे, तसा हा प्रश्न आहे, त्या पद्धतीने विचार करा, दोन पर्याय निवडा. आपण इथं शब्द लिहू लोक न्यायालय. ठीक आहे, आता उजवीकडून चौथं म्हटलंय त्यांनी, ही उजवी बाजू आहे, इकडून चौथा आहे, हा न्या, हा जो न्या शब्द आहे, न्यामधला जर आपण हा न धरला सुरुवातीचा चौथा, ओके, तर त्याच्या शेजारील म्हटलंय, शेजारील डावीकडचं म्हटलं का फक्त नाही, शेजारील उजवीकडचं म्हटलं का नाही, त्याने फक्त शेजारील म्हटलं, मग शेजार तर दोन येतील, कोणते येणार, हा क पण येणार आणि हा या पण येणार आहे. आलं लक्षात? इकडचा पण शेजारी आणि इकडचा पण शेजारी, म्हणजे तुमच्याही वर्गात तुमच्या बेंचच्या शेजारी जसे दोन बसतात तसे. ओके, तुमच्या शेजारी दोन बसतात की नाही, इकडून मित्र बसतो इकडून बसतो, तसं आहे. दोन मित्र शोधले, त्याच्यामध्ये क आणि य, म्हणजे त्याचे दोन पर्याय तुम्हाला इथं गोल करावे लागतील, कोणते, हे आणि हे. आले लक्षात? अशा प्रकारचे दोन पर्याय तुम्हाला गोल करावे लागतील. समजले? ओके, चला प्रश्न कधी कधी पूर्ण वाचत चला, टीप सुद्धा वाचा, दोन पर्याय असतील तर दोन पर्याय निवडा. आपल्या समोर पुढचे दोन प्रश्न आहेत सोडवायचे, साधारण आठवा नववा प्रश्न असेल हा काहीतरी. हा, र दा न देगी. ओके, याच्यातून अर्थपूर्ण शब्द तयार करा. काय करायचंय? अर्थपूर्ण शब्द तयार करा. आधी तो तयार करा, मग पुढचं सांगतो. करा दोन्ही याच्यामध्ये करा. ह्याच्यातनं कोणता शब्द तयार होतोय बघा बरं, दे न गी दा र. ओके, आता हा शब्द तुम्ही तयार केला समजा झाला, ठीक आहे, खालचा सुद्धा शब्द तयार करता येईल तुम्हाला, ह्याचा पण आणि याचा पण. ओके, आता याच्यावरती प्रश्न तयार करू आपण. देणगीदार या तुम्ही तयार केलेल्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे दोन शब्द कोणते? शेवटच्या दोन शब्दांपासून एक शब्द तयार होतो तो, तो कोणता? हा तुम्ही तयार केला देणगीदार, मग याच्यातून हा शेवटचा शब्द होतो दार. शेवटचा अर्थपूर्ण शब्द आहे दार. आले लक्षात? असाही शब्द तयार होतो. किंवा ह्या शब्दामध्ये किती पुन्हा अर्थपूर्ण शब्द तयार होतात, मग याच्यात अर्थपूर्ण शब्द होतील देणगी. ओके, देणगी, त्याच्यानंतर होईल दे, अजून दार, त्याच्यानंतर रण, रण होतोय का? हो होतोय, हा आणि हा रण. अजून अं, दागी नाही, देगी, दे, दान, हो यस, दान शब्द सुद्धा तयार होतो. म्हणजे जर असे शब्द असतील, उलट सुलट दिलेल्या शब्दातून किती शब्द तयार होतात, तर तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करावा लागेल. आणि हे कधी जमेल? जेव्हा तुमचं भाषेवर प्रभुत्व असेल, तुमची शब्द संपत्ती चांगली असेल त्यावेळी. त्याच्यासाठी समानार्थी शब्द, जोड शब्द, अलंकारिक शब्द, म्हणी सगळ्या हाताखालून जाऊ द्या, सराव होईल. ठीक आहे. मग आता आपण हा वरचा शब्द बघितला. चला खालचा शब्द आपल्याला बघायचा आहे. खालचा शब्द तयार करा, कोणता अर्थपूर्ण होतो? श द वा त ह द. ठीक आहे, बघा बरं, करा तयार. कोणता शब्द तयार होतोय? अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. झाला की मला सांगा, किंवा याच्यामध्ये तुमच्या कमेंटमध्ये जरी उत्तर टाकलं तरी चालेल. चला, झालाय का तयार अर्थपूर्ण शब्द? यस. The ह श त वा द. ठीक आहे, दहशतवाद हा शब्द याच्यातून तयार झाला. मग जर असं विचारलं, तयार होणाऱ्या शब्दामध्ये शेवटच्या दोन शब्दांपासून कोणता शब्द तयार होतो त्याचा समानार्थी शब्द सांगा. जर दहशतवाद हा शब्द तयार होत असेल, याच्यात आहे वाद. वाद या शब्दाचा समानार्थी शब्द होतो तंटा. हा शब्द जर तुम्हाला पर्याय दिलेला असला तंटा, तर हा तुम्हाला शोधावा लागेल. अर्थपूर्ण शब्द तयार करा, त्याच्यानंतर त्या शब्दातले शेवटचे दोन शब्द ओळखा. खूप इंटरेस्टिंग असतं. दोन शब्द ओळखा आणि त्याच्यावरती समानार्थी शब्द सांगा. तंटा, भांडण, आणखी शब्द देतील त्याच्यावर. ठीक आहे, तंटा, भांडण. ओके, आले लक्षात. त्याच्यानंतर दहशत. दहशत हा शब्द तयार होतो, जो चार अक्षरी आहे, त्याचा अर्थ काय असा शब्द विचारला तर दहशत म्हणजे भीती, दडपण. जर समजा जंगलामध्ये गेलात तुम्ही, तुमच्यावर दहशत असते का? वाघाची दहशत असते, बरोबर. किंवा गडचिरोली सारख्या परिसरात गेला तर तिथं नक्षलवाद्यांची दहशत असते. आता ती कमी होत आहे, नक्षलवादी मुख्य प्रवाहामध्ये सामील होत आहेत, बरोबर. म्हणजे मग अशा पद्धतीने दहशत या शब्दाचा अर्थ होतो भीती, दडपण, बरोबर. आलंय लक्षात. आता आपण अर्थपूर्ण शब्द तयार केले, माहितीच्या आकलनामधून वेगवेगळे शब्द बघितले, कोणते तयार होत नाहीत ते बघितलेत. चला पुढचा एक प्रश्न बघू. तुमच्या समोर प्रश्न आहे श्रीकृष्ण अर्पण मस्तू. ठीक आहे, श्रीकृष्ण अर्पण मस्तू म्हणजे काय? श्रीकृष्णाला अर्पण करत आहोत. मग ह्या शब्दामध्ये प्रश्न असा आहे आता, जोडाक्षरे किती आहेत, किती जोडाक्षरे आहेत हे शोधायचे. इथं पर्याय दिलेले आहेत, सांगा किती जोडाक्षरे आहेत आणि कोणती आहेत. चला आपण शोधायला घेऊ. इथं क्रू हा शब्द जोडाक्षर आहे का? नाही, हा नाही. मग हा आहे का जोडाक्षर? यस, हा आहे, आहे, हा आहे, आहे. अजून एक आहे का? का तीनच आहेत? अजून एक शब्द आहे, हे सुद्धा जोडाक्षर आहे, बरोबर? आले लक्षात? अशा प्रकारे या शब्दामध्ये चार जोडाक्षरे आहेत. ओके, आजचा हा जो माहिती आकलनाचा घटक होता याच्यामध्ये शब्दांचे जे प्रश्न होते ते जर आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका आणि आणखी काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये टाका. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.